वातावरण आता सध्या तरी पडळकर साहेबाचंच आहे.
आता काय पैसे दिले त्यांना द्यायचं, काय करायचं?
कामाचा नेता आता तसा नाहीच येत, आता म्हणूनच बाहेर आता या बोलावं लागणार आहे आम्हाला.
आपल्याला गोपीचंद पाहिजे, कुणी जर आलं तरी आपल्याला गोपीचंद पाहिजे.
त्या आमदार पक्ष दाड्या दुकान महाग केले.
तर केंद्राच्या पैशाच्या कुबड्याशिवाय कुठलंच सरकार इथं महाराष्ट्रात चालू शकत नाही.
ते बाकीच काय माहिती आम्हाला, पडळकर एवढा माहिती.
कोणी निवडून देऊन काय करायचं, काम केलं नाही.
गेल्या आमदारकीला आलाय ते आता हे आमदारकीला येणार आहे. पुढाऱ्यांची घर भरली असेल एवढंच काय तर केलं असेल, जनतेसाठी काय केलेलं नाही.
वातावरण आता सध्या तरी पडळकर साहेबाचंच आहे.
पडळकर काय सगळे पडळकर म्हणतात इकडे?
ना बरोबर आहे की असल्यावर असणारच की.
होय.
हो.
आता काय नेते म्हणतात की इथं भूमिपुत्र नाही ते.
तर भूमिपुत्राचा काय संबंध येत नाही, त्यामुळं.
काय केलं त्यांनी?
हं?
पडळकरांनी काय केलं तुमच्या गावात?
तुमच्या गावात रस्ते केले, परत काय किरकोळ कामं असली तर कामं करतात.
कसं आता निवडणुकीत?
निवडणुकीचं महाराष्ट्राचं गणित फार वेगळं आहे. महाराष्ट्रात कुठलं जरी सरकार आलं तर केंद्राच्या पैशाच्या कुबड्याशिवाय कुठलंच सरकार इथं महाराष्ट्रात चालू शकत नाही, कुठलंच चालू शकत नाही. केंद्रानं जर मदत केली तर महाराष्ट्र 4 वर्ष जगू शकेल, नाहीतर अन्यथा महाराष्ट्र राहत नाही. मग सरकार भाजपचं आलं तरी सुद्धा त्यांना 4 वर्ष सरकार चालवता येत नाही, कारण पैसा अजिबात नाही, सगळं उचललेलं आहे, त्यामुळे त्यांच्याकडे काही सुद्धा नाही आता शिल्लक. कुठलंही सरकार येऊ, केंद्रानं जर मदत दिली तर चालेल ना. केंद्राचा फार महाराष्ट्रावर अन्याय आहे. 7% फक्त निधी मिळतो आणि 100% पैकी तर तिने जर त्या निधीचं 7%च्या ऐवजी 20-25% निधी दिला तरच सरकार चालू शकणार.
आता इथं पडळकर येतील?
हं? पडळकर येतील.
किती मतांनी?
कारण जतचा कसा हे आहे, 5 वर्षांना इथला उमेदवार 100% बदलत असतो, कोणीही कुठलाही असू दे, 5 वर्षानंतर इथली जनता जी आहे जतची ती परिवर्तन नक्की करणार.
ओके.
पडळकर साहेबांना.
पडळकर साहेबांना.
हो.
बर, काय सांगाल आता काय काय केलं त्यांनी आता?
त्यांनी बरीच कामं केली ती तशी इथं.
नेते विरोध करतात की त्यांना?
विरोध करू दे केला तरी आम्ही आहे ना त्याला.
हा.
हो.
काय करणार तुम्ही?
आम्ही मतदान करणार, सगळी सांगणार लोकांना अजून त्यांनी काय केलेली कामं त्यांची माहिती देणार, त्यांच्यापर्यंत पोहोचणार आम्ही.
हा. तालुक्यात कामाचा नेता कोण आहे?
कामाचा नेता आता तसा नाहीच येत, आता म्हणूनच बाहेर आता या बोलावं लागणार आहे आम्हाला.
होय.
हो.
बर. बर.
जत तालुक्यात केली नाही, केली असती तर मग त्यांना सांगितलं असतं ना, इथं तुम्हीच राहा, बाहेरचे कशाला बोलवता असं सांगितलं असतं. आम्ही बोलवायला लागलो बाहेरनं.
तुम्ही बोलव.
हो, पडळकर साहेबांनी यावं इथं आणि आमच्यात लढावं, आम्ही मदत करू असं त्यांना बोललेलो आहे आम्ही.
बर.
काय शेती करता काय?
हा, शेती करतोय.
काय शेतात?
शेतात काय आपलं शाळू, बाजरी, ऊस.
होय. परवडतंय शेतात?
आता परवडत नाही, काय करायचं? सरकार काय मदत करत नाही, काय नाही.
तुम्हाला पीक विमा येत नाही?
पीक विमा कुठं निमा दिला, निमा बंद केला.
बंद केला. बर.
मग आता काय पेन्सिल चालू केलं, पेन्सिल बी नाही त्या.
हा.
2-2 हजार रुपये कोणाला मिळले, कोणाला मिळले बी नाही.
हा.
मग तिची इन्क्वायरी कोण करायचं?
बरं, आता निवडणुकी लागल्या त्या, तुमच्या तालुक्यात कोण कोण उभं राहिले?
चौघ पाच जण उभा आहेत. पडळकर आहे, ते हे आहे, गावडे एक आहे आणि कोणते दोघ जण आहे.
हा. हा.
पण आमचं मत निवडून गावडे येणार.
पण निवडून कोण येईल? गावडे? त्यांचं नाव काय?
काय ती म्हणती गावडे, पण ती गावडे येणार.
हा. बर. आता आमदार कोण आहेत माहित आहे?
विक्रम आहे का?
त्यांचं काय काम आहे?
हा,
त्यांचं इथं काय काम आहे?
इथे त्यांचं काम नाही गावामध्ये. विक्रमण कामच केले नाही.
नाही. हा,
आपल्या गावात विक्रमण काम केलेलं नाही.
काम केलं नाही?
नाही.
तुम्ही निवडून दिले की त्यांना?
कोणी निवडून देऊन काय करायचं, पण काम केलं नाही.
काम केलं नाही.
<laughs>
मग आता येतील की डबल मत मागाय?
आता येत नाही.
नाही.
आणि तरी आपल्याला गोड वाटतात. कशामुळं म्हणजे तिची प्रगती चांगली आहे. आणि आपला काय आयला मला ती ध्यानात बी नाही बघा काय गोपीचंद पडळकर चांगला आहे.
गोपीचंद पडळकर. हा.
म्हणजे आपल्या म्हणजे परिचयामधला आहे आणि चांगला गडी आहे आणि बोलका गडी आहे.
काय नसताना केलं.
म्हणजे आमच्या जिल्ह्या या जिल्ह्याची नाही होय, तालुक्याची जरा प्रगती होईल असं वाटतंय.
तालुक्यात. हा. मग आतापर्यंत झालं नाही प्रगती?
आता पण काय
आतापर्यंत तालुक्यात प्रगती झाली नाही?
होली असती म्हणजे कशाला सांगायचं.
हा.
आपल्याला गोपीचंद पाहिजे. कुणी जर आलं तरी आपल्याला गोपीचंद पाहिजे. किती काय आणि ते सावंत किंवा अनेक अनेक काहीतरी आपले शंकरा वगैरे किंवा माधव पाटील किंवा अजून बी अजून काहीतरी लोक असतील, बरं ते आपल्याला नको आहे आणि आपल्याला गोपीचंद पाहिजे.
तुम्हाला का गोपीचंद पाहिजे?
का आमच्या मस्तीनं हो का
का? का? काय म्हणजे का गोपीचंद पडळकर का पाहिजे?
म्हणजे आमच्या जाती म्हणजे आम्ही दुसरा नवरा आम्हाला नको आहे बरं का. हा हे बघा तुम्ही कुणाचं असो बरं का.
हा. हा.
आणि आपल्याला बरं का.
हा. कसं आहे, निवडणूक लागली, वातावरण कोणाचं आहे?
वातावरण काय आता अजून सगळे आता हिच्यावरच लागले ती नाचायला.
हा? बोला.
मग आता काय कोणाचं लागेल ते लागेल.
होय.
होय.
आमदार कोण आहेत आपले?
हा, पहिले होय, पहिलं तुम्हाला हे आहे विक्रम सावंत आहे.
आमदार? हा, त्यांचं काम कसं आहे?
हा, त्यांचं काम चांगलं आहे तुम्हाला.
त्यांचं काम? होय.
होय.
ते येतील का निवडून परत?
हा, आता काय
परत निवडून येतील? आता तुम्ही मतदान करणार आहे की?
कोण करणार जाई आम्ही आम्ही त्या दिवशी कोणाला करू वाटते त्या दिवशी करणार.
कोणाला करणार? <laughs> बर बर बर.
हा, आम्ही आता सध्याला नेत्यांचं कोणाचं ऐकत नाही आता.
नाही.
नाही.
तालुक्यात नेते काय काम करत नाही ते?
काम करून काय करायचं? एक नेता तुम्हाला तो एका याला एकदा करतोय, एकदा जातोय लगे दुसऱ्या झाडावर, टिंबराय झाडावर, हुमराय झाडावर, हुमराय झाडावर, ह्याच्यावर आम्ही आता तसं नाही ठरवलं.
हा. हा.
त्या दिवशी तुम्हाला काय माहिती आहे का, अगदी गरीब तुमचा दिसेल का नाही तिच्यावर करणार आम्ही.
हा.
आता हे मोठ्यांचा नाद सोडून देणार आहे.
गरीब निवडून येईल का?
हा, येणार नाही गरीब.
गरीब कोण आहे मग?
हा, गरीब आपणच आहे आता, आम्हीच आहे.
उमेदवार?
हा होय.
उमेदवार गरीब कोण आहे?
होय, गरीब आम्हीच आहे. मी सांगतोय काय आता आम्हीच उभं राहिलो नाही आता.
बर.
हा.
आता काय निवडणुका लागल्यात?
निवडणूक हा, आमदारकी लागली की.
निवडणुका लागल्यात की. मग उमेदवार कोण कोण आहेत?
बर, मग उमेदवार ते बाकीच काय माहित नाही आम्हाला, पडळकर एवढा माहित आहे.
काय बोलताय?
बाकीचे आम्हाला काही घेणं देणं नाही.
पडळकरांचं कसं वार आहे इकडे?
एक नंबर आहे.
हा.
हा.
आमदारांनी काय कामं केली का आताच्या?
त्या आमदार कसे दाड्या दुकान महाग केले, एवढंच केले, एवढं काय नाही, काय केलं नाही.
<laughs> म्हणजे काय?
तर गेल्या आमदारकीला आलाय ते आता हे आमदारकीला येणार आहे.
हा. काहीतरी केलं असेल की.
काय केले? पुढाऱ्यांची घर भरली असेल एवढंच काय तर केलं असेल, जनतेसाठी काय केलेलं नाही.
बर. मग आता काय पडळकर माहित आहे तुम्हाला?
होय,
येतील का निवडून?
येतील, यायला काय अडचण आहे.
आता नेते म्हणतात की ते भूमिपुत्र नाहीत.
भूमिपुत्र कशाला काय उडवायला पाहिजे त्याला, कशाला पाहिजे?
हा. हा.
आहे ना चांगला माणूस, याला महत्व आहे ना. भूमिपुत्र काय हे नाही आता काय आईच्या पोटात पहिले इथं पैदा झाले तर काय असं हे काय काय कारण आहे का त्याला? त्याचा काय संबंध?
बर बर.
कुठलं चॅनल आहे?
<laughs>
इकडे काय चाललंय बाजार आहे आज, काय खरेदी केलं का नाही?
आत्ता आले बघ अंडी घेऊन.
होय, विकली का नाही? काही काय आणली?
हा, काय अंडे?
बर बर. आता विधानसभेचं निवडणुकीचं वारा आता सगळीकडे वाहू लागले, कशी परिस्थिती आहे इथं?
हा, काय माहित नाही, आपण मिळत असतोय गावाला, काय माहित नाही.
एकीकडे विक्रम सावंत उभा आहे, एकीकडे गोपीचंद पडळकर रिंगणात भाजपकडून, कशी फाईट होईल?
मी काय सांगू शकत नाही कशी फायदा होईल.
बर. मागल्या वेळेस कोणाला मतदान केलं?
Congress ला.
Congress ला. कसं काम आहे Congress चं? काय काम केलेत का?
Congress बरं आहे काम.
काम आहे.
हो.
काय काय काम केले तुमच्या गावात? गाव कुठलं?
हा, हेच की.
काय काम केले?
पाणी 12 महिने सोडलं कॅनेलला, बाकी बरं आहे व्यवस्थित.
बर. आहे का? मामा, अहो काय चाललंय या?
हो. काय नाही, बाजार काय नाही.
काय घ्यायलाय?
अंडी
घेतली का? बर बर. बाबा, आता निवडणूक आल्या, नेते मंडळी तुमच्याकडे येतील की मत मागायला?
हो हो, आल्या. हो हो, येते.
कोण कोण उभा आहे माहित आहे का?
काय नाही.
Congress कडून विक्रम सावंत आहे, परत भाजपकडून गोपीचंद पडळकर रिंगणात आहे. कशी होईल फाईट?
आई तर होईल का Congress ची हुशार.
कोण येईल निवडून?
Congress ची.
Congress?
हा.
हा, कोण येईल?
हा. Congress ची असा अंदाज आहे या आपल्या इथलं बघावं.
बर.
आता बाहेरच्या बघावं तर बरं करायचं माहित तब्येत नाही.
बहिणीचे पैसे मिळाले का?
होय.
किती मिळाले?
7.5 मिळाले.
7.5 मिळाले. मग मजा आहे की?
होय होय.
हा? मग सरकारवर खुश आहे का तुम्ही?
होय, खुश आहे की.
आता काय कोणाला मतदान करणार?
आता काय पैसे दिले त्यांना द्यायचं, काय करायचं?
बर, का कशाला खर्चलं पैसे?
हा?
कशाला खर्चलं?
पैसे स्वतःलाच खर्चले मला.
काय काय घेतलं त्याच्यात?
काय साड्या बिड्या घेतल्या.
साड्या घेतल्या?
होय.
बर बर.
महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सरकार सत्तेत आल्यावर महाराष्ट्रात विकासाला चालना मिळाली आहे. थेट परदेशी गुंतवणुकीत क्रमांक 1 चे राज्य बनले आहे. पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान होते. अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 56% अधिक आर्थिक मदत करण्यात आली आहे. एखाद्या विशिष्ट क्षेत्रात राहणाऱ्या प्रति व्यक्तीचे वार्षिक सरासरी उत्पादनाला GSDP म्हणजेच दरडोई उत्पन्न असे म्हटले जाते. हा दरडोई दर 14.95% पोहोचला आहे. गरीब व गरजू लोकांना अन्नधान्य मिळावे म्हणून 6,47,000 गरिबांना अधिकच्या शिधापत्रिका वाटप करण्यात आल्या आहेत. मुलींना शिक्षण घेता यावे म्हणून 44 लाख विद्यार्थिनींना मोफत बस वाहतूक सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. राज्यातील वीज उत्पादनात 12% वाढ झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयांमुळे महाराष्ट्र सर्वच क्षेत्रात क्रमांक 1 चे राज्य बनले आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, MandeshPrime. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.